आंदोलन चालू आहे, आपल्या काय मागण्या आहेत?
आमचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय नाना पटोले साहेब यांनी आज संपूर्ण महाराष्ट्रभर या सरकारच्या विरोधात चिखलफेको आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. आम्ही हिंगोली जिल्ह्यामध्ये या चिखल फेको आंदोलन सुरुवात केलेली आहे. आपण लक्षात ठेवा की आज परिस्थिती काय आहे. हे त्रिशंकू जे सरकार आहे, अपयशी सरकार आहे, यामुळे सर्वसामान्य माणूस, व्यापारी असो, शेतकरी असो, बेरोजगार तरुण असो, विद्यार्थी असो, हे सगळे लोक आहेत या कार्यक्रमामध्ये परेशान आहेत. शेतकऱ्याची परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे. त्या उलट जे शेतकरी जे आपलं खत घेते, जे कीटनाशक घेते, एक तर ते डुप्लिकेट कीटनाशक येत आहे आणि दुसरी गोष्ट त्याला खूप जास्त भाव आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे पीक विमा आहे, पीक विमा आत्तापर्यंत शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेला नाही. लाखो शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. आज व्यापाऱ्याची जर परिस्थिती पाहिली तर आम्ही GST भरून परेशान आहे. शासन GST आणि इन्कम टॅक्स व्यापाऱ्यापासून घेतो, पण व्यापाऱ्यांना कोणतीही मूलभूत सुविधा नाही आहे. ते त्याचबरोबर आज जे विद्यार्थी आहेत, जे शिकत आहेत, त्या विद्यार्थ्यांना नोकऱ्या नाहीत आणि नोकऱ्या आहेत तर त्या टेम्पररी नोकऱ्या आहेत. परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की या राज्यामध्ये असा कोणताच घटक आहे की जे घटक चांगल्या परिस्थितीत नाही, परेशान आहे. आणि आज या लोकसभेच्या माध्यमातून आपल्या लोकांनी दाखवून दिलेलं आहे की तुमचं हे अपयशी सरकार हे टेलरच्या माध्यमातून पाडलं आहे आणि याच्यापुढेही हे सरकार गारीत घालण्याचं काम ही जनता करेल, अशी मी या प्रसंगी सर्वांना सांगतो. आणि पुनश्च एकदा या राज्य सरकार, या त्रिशंकू राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा निषेध करून माझे दोन शब्द संपवतो. निषेध, निषेध, निषेध.
आमचे महाराष्ट्राचे नेते नानाभाऊ पटोले यांनी जो काही आदेश दिलेला आहे आज महाराष्ट्रभर त्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विरोधामध्ये चिखलफेक आंदोलन करण्यासाठी, त्यामध्ये आज महागाई असेल, बेरोजगारी असेल, नीट एक्झामचा घोटाळा असेल, UGC एक्झामचा घोटाळा असेल, शेतकऱ्याचा पीक विमा असेल, अशा अनेक समस्यांना जनतेला तोंड द्यावं लागत आहे. त्यानिमित्त आज आम्ही सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते ह्या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यातर्फे आज हे निषेध आंदोलन करत आहोत.